श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे त्रेसष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण अष्टमी, शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक पाच दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव बैठक क्रमांक एकशे एकोणसत्तर. परमपूज्य महाराजांनी पंढरपूर वाडी कोल्हापूर आनंदयात्रा एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये भक्तांशी केलेले हितगुजाचे पठण सुरू आहे. भाग तेवीस. आजच्या या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज साधत असताना पुढे म्हणतात, आपल्या आश्रमाच्या बाबतीत सांगायचे झाले तर आपले सर्व काम व्यवस्थित चालू आहे. आपण कोणाचीही मदत न घेता भगवंताची सेवा व त्यांनी दिलेले सोपविलेले कार्य आपण करीत आहोत. सर्व कार्य घरोघरी जाऊन पावत्या करून करणे चालू आहे. श्रीमंतांच्याकडून आपण मोठाल्या देणग्या घेतच नाही. तशा त्या देणग्या घेताना ती माणसे त्यांच्या अटी घालत असतात. अटी घालताना काही माणसे स्वतःची वर्णी ट्रस्टीजमध्ये करण्यासाठी सांगतात, तर काही आपली आपल्या स्त्रियांची नावे प्रत्येक सभागृहाला इमारतीला लावण्याचा आग्रह करतात. आपल्या कार्याला ज्या लोकांनी नावे ठेवून तुच्छ लेखले त्या सर्वांना आजपर्यंत शासनच झाले आहे. काही वेळेला अडचण आली तर मी माझ्या गुरूंना प्रार्थना करीत असतो, ते त्यावेळी पाठीमागे उभे राहतातच. हा नेहमीचा अनुभव आहेच. आपले कार्य स्वाभिमानानेच चालू आहे व भविष्यात ही आपल्याला संस्थेला काहीच कमी पडणार नाही हे निश्चितच. आजही सर्व कामं कोणालाही शरण न जाता होत आहेत. आपण भगवंतांचा हात धरूनच हे धर्माचे कार्य करीत असल्याने आपल्या संस्थेला ऊर्जितावस्था निश्चितच भावी काळात येणार आहे. येथील आर्थिक व्यवहारावर माझे संपूर्ण नियंत्रण आहे. ही संस्था व्यवस्थित चालण्याचे दुसरे कारण म्हणजे संस्थापक हे जन्माला त्यांनीच घातलेले आहेत. इतरांना अशी कार्य करण्यास फार अवघड जातं. आश्रमात जमलेला पैसा व भक्तांनी जमवलेला पैसा हा भगवंताच्याच कार्यासाठीच खर्च होतो. मी आश्रमात राहत असल्याने दर महिना पाचशे रुपये मी सुद्धा पेटीत टाकत असतो. मला स्वतःला अंगावरची वस्त्रे माझे भक्त पुरवत असतात. आता नुकतीच नवरत्नांची माळ एका भक्ताने आणून दिली आहे.
मला स्वतःला एवढे असले म्हणजे खूप झाले. आपल्या आश्रमात नवीन नवीन इमारती बांधणे चालू असतानाही आपण आपली सामाजिक जबाबदारी व्यवस्थित सांभाळून आहोत. आजपर्यंत शिक्षण क्षेत्रासाठी चार ते पाच लाखांची मदत केलेली आहेच. सामाजिक संकटांना म्हणजेच भूकंपग्रस्तांना तसेच दुष्काळ पीडितांनाही सहाय्य करणे चालूच आहे. आरोग्याची शिबिरे मात्र आपण कधी भरवत नाही. अशा आरोग्याच्या तक्रारी असतील तर ज्याच्या त्यांनी किंवा मुलांच्या आईवडिलांनी त्या सोडवल्या पाहिजेत. भक्तांनीही समाजकार्य करीत बसू नये. धार्मिक वृत्तीने आचरण केल्यावर आपोआपच अन्नदानासारखी कृत्ये होत असतात. आपल्या देवस्थानच्या पुढील कार्यात एक मोठे ग्रंथालय निर्माण करण्याची इच्छा आहे. त्यामध्ये निरनिराळे दुर्मिळ धार्मिक ग्रंथ कोणत्याही भाषेतील असतील तरी ठेवायचे आहेत. त्यांच्याच जोडीला वैज्ञानिक शास्त्रीय माहितींची पुस्तके ही ठेवायची आहेत. त्यामुळे सगळ्या भक्तांना अभ्यास करण्याच्या दृष्टीने आनंद मिळेल. त्यासाठी मी सर्व भक्तांना प्रत्येकी दोन तसे ग्रंथ नगरच्या आश्रमात जमा करण्यास सांगितलेले आहे. सर्व भक्तांच्या सहकार्यानेच हे कार्य होणार आहे. हे कार्य तुम्हा भक्तांच्याकडूनच करून घ्यायचे असल्याने हे असे करून घ्यावेच लागते. आमच्यासारखे जे धर्मकार्य करीत असतात त्यांच्या मागे तो उभा राहतोच, पण तुम्ही आम्हाला सहाय्य करीत असता म्हणून तुमच्याही मागे आम्ही उभे राहत असतोच. हे अनादी काळापासूनच सुरू आहे. आता तुम्ही कोणीही येथून माघार घेऊ नका. श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, वेदांतनगर, सावेडी रोड, अहिल्यानगर. परमपूज्य महाराज यांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी आता पठण करीत आहे. पहिला प्रश्न आहे, मंत्रांमध्ये शक्ती आहे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की मंत्रांमध्ये पूर्ण रूपाने शक्ती भरलेली आहे व ती शास्त्रोक्त पद्धतीने उच्चार केल्यास बाहेर पडते. काही विशिष्ट मंत्रोच्चाराने अग्नी प्रज्वलित होतो. एखाद्या व्यक्तीने शास्त्रोक्त पद्धतीने अभ्यास केल्यास व संपूर्ण पावित्र्य पाळून जर अग्नीचा मंत्र उच्चारल्यास अग्नी प्रकट होतो. वरीलप्रमाणे पावित्र्य पाळून एका ब्राह्मण व्यक्तीने एका गावी मंत्राने अग्नी प्रकट करून होम हवन केल्याचे कळाले. हे पाहून अनेक डॉक्टर्स, वकील व शास्त्रज्ञ तिथे गेले व त्यांनी त्या व्यक्तीला तसे करण्यास पुन्हा सांगितले. पुढच्या आठवड्यात यज्ञाची मांडामांड करताना या सर्व चिकित्सांना बोलवले. यज्ञकुंडासाठी आणलेल्या विटा, लाकडे, तीळ वगैरे सर्व गोष्टी तपासून चिकित्सकाने त्याला दिल्या.
व्यवस्थित मांडामांड झाल्यानंतर मुखोद्गत मंत्र असणाऱ्या ब्राह्मण व्यक्तीने शास्त्रोक्त पद्धतीने मंत्रोच्चारास सुरुवात केली. मंत्र पूर्ण झाल्यानंतर त्या यज्ञात तिळाची आहुती टाकीत असे. अशा रीतीने काही वेळाने मंत्र सामर्थ्याने त्यात अग्नी प्रगट झाला. पुष्कळ लोकांनी हे पाहिल्यानंतर त्या वैदिक ब्राह्मणाची प्रशंसा केली. वैज्ञानिकांनी त्यांच्या नजरेसमोर घडणाऱ्या गोष्टी पाहून देखील स्वीकारायला नकार दिला. एकाने सांगितले की मंत्र पूर्ण झाल्यानंतर तुम्ही यज्ञकुंडात जे तीळ टाकता त्याच्या घर्षणाने अग्नी प्रकट झाला असेल. दुसऱ्याने शंका काढली की लाकडात सुप्त रूपाने अग्नी असतो, तोच तुम्ही बाहेर काढला, ह्यात काही विशेष केले नाही. नजरेसमोर घडणाऱ्या गोष्टी देखील वैज्ञानिक स्वीकारित नाही. हे पाहून फार आश्चर्य वाटले. मंत्रामध्ये सामर्थ्य व शक्ती असते हे या वेळेला सिद्ध झाले, हे मात्र खरे आहे. प्रश्न दुसरा, मंत्र पाठांतराचे महत्त्व काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की पाठांतर ही आपली परंपरा आहे आणि ती योग्य आहे. मंत्र मुखोद्गतच असावा, त्यामुळे म्हणणारा स्वतःचे संपूर्ण लक्ष मंत्रावर केंद्रित करून व्यवस्थित म्हणू शकतो. शास्त्रोक्त पद्धतीने उच्चारल्या गेलेल्या मंत्रातून शक्ती निर्माण होते व कल्याण करते. काही लोकांचे मंत्र पाठ नसतात, ते पुस्तकात पाहून मंत्र उच्चारतात. त्यामुळे दोन ठिकाणी मन विचलित होत असल्यामुळे कोणत्याही एका गोष्टीवर मन केंद्रित होऊ शकत नाही. उच्चारातून जी कंपने निघणे आवश्यक आहेत ती निघत नाहीत. वेदमंत्रांमध्ये पूर्ण रूपाने शक्ती भरलेली आहे हे आम्ही प्रथम प्रतिपादन केलेलेच आहे. पुस्तकात बघून म्हणणाऱ्याचे चित्त एकाग्र होऊ शकत नाही, हा मोठा दोष त्यात आहे, हे त्यांच्या लक्षात येत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणांच्या पुढील भागांचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजपर्यंत परमपूज्य सद्गुरूंच्या कृपेने एकूण सतराशे त्रेसष्ट भागांचे पठण आपण इथे केलेले आहे. यापैकी कोणताही भाग आपणास पुन्हा श्रवण करायचा असल्यास आमचे यूट्यूब चॅनल गुरुवाणी हे सबस्क्राईब करा. त्यासाठी मार्गदर्शन गुरुरायाचे टाईप केल्यास कोणत्याही भागाचे श्रवण आपल्याला पुन्हा पुन्हा करता येईल. श्री गुरुदेव दत्त.